आमच्याकडे गणेशोत्सवाची सुरुवातच तळणीच्या मोदकाने होते. करायला अगदी सोपे आणि हाताशी असलेल्या साहित्यातच हे अगदी तयार होतात. आणि या मोदकाचं वैशिष्ट्य काय आहे ना, हे मोदक तुम्ही एकदा तयार करून ठेवले तर तुमच्याकडे 10 दिवस जरी कोणी आलं ना तर तुम्ही हे मोदक देऊ शकता, अगदी चांगले राहतात. मोदकाचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. मोदकाची डिझाईन बघा, अगदी सुपर दिसत आहेत आपले मोदक आणि खुसखुशीत हे तयार होतात. इथे आपण मैद्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आणि हा मोदक तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूनी अगदी त्याचा रंग बघा, सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळल्या गेलेला आहे, छान बघू शकता. आणि दिसतोय किती सुंदर आहे, अगदी सोनेरी बघा. डिझाईन पण अगदी मस्त आलेली आहे आपल्या मोदकाला. आणि मी तुम्हाला दाखवते हा किती क्रिस्पी होतं ते मोदक, बघू शकता आवाजावरून. अगदी 10 दिवसपर्यंत हे असेच राहतात मोदक आणि अगदी चांगले राहतात हे मोदक. 10 दिवस काही याला होत नाही आणि अगदी खरपूस हे मोदक तयार होतात. बघू शकता छान आतपर्यंत आपला मोदक जो आहे तो मस्त तळल्या गेलेला आहे. सारण पण बघा आतमधलं छान सारण सगळीकडे असं मस्त, आपण खूप जास्त सारणाचे हे मोदक बनवलेले आहे. बघू शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सगळीकडे गणेशोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे.
आणि आपणही सुरुवात तळणीच्या मोदकाने करतोय, म्हणजे अगदी गणपती विसर्जनापर्यंत हे मोदक जे आहे ते खुसखुशीत राहतात. मोदक आमच्याकडे 10 दिवसासाठी गणपती येतात, त्याच्यामुळे सुरुवात जी आहे ती तळणीच्या मोदकानेच होते. अगदी सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांकडे अवेलेबल असेल त्या साहित्यामध्ये ही तयार होते. खायला अगदी खमंग लागतात, म्हणजे आमच्याकडच्या बाप्पांना तर ऑल फेवरेट आहे, अर्थात आम्हालाही प्रचंड आवडतात हे मोदक आणि खरंच खूप छान हे मोदक होतात. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. सर्वात आधी आपण मोदकाच्या पारीची तयारी करून घेऊ. तर हा रवा आहे, नॉर्मल रवा होता, तो मिक्सरला मी थोडा फिरवून घेतला आणि हा मेजरिंग कपाच्या अर्धा कप हा आहे. तुम्ही घरातील कुठलंही कप किंवा वाटी जो आहे ते घेऊ शकता मेजर करायसाठी. तर अर्धा कप आपण इथे हा रवा घेऊन घेतलेला आणि त्याच कपाने अर्धा कप गव्हाचं पीठ, नंतर पाव चमचा मीठ आहे आणि पाव चमचा पिठी साखर आहे. पिठी साखरेमुळे काय होईल ना की मोदकाला रंग पण छान येतो आणि एक थोडीशी टेस्ट पण चांगली येते. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप टाकून घेते. तर तूप जे आहे आपल्याला गरम वगैरे नाही करायचं आहे, साधं तूप घालायचं आणि मी थोडंसं पातळ नाही घालत आहे, थोडंसं घट्टसर तूप याच्यात घालून घेऊया, कारण आपल्याला मोदक जे आहे ते आपले खुसखुशीत तयार करायचे आहे. आणि अशा पद्धतीने आपण तूप घालून घेतलं की मोदक आपले छान खुसखुशीत तयार होतात. आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. याला मिक्स जे आहे थोडंसं वेळ द्यायचा याला मिक्स करायला, त्याच्यामुळे हाताच्या साहाय्याने छान सगळं मिक्स करायचं, म्हणजे प्रत्येक कणाला म्हणतो ना ते आपलं तूप लागलं पाहिजे. तर इतकं व्यवस्थित हे मोहन याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. ही स्टेप जी आहे ते आवश्यक आहे आपले मोदक खुसखुशीत होण्यासाठी. थोडंसं हाताच्या असं करून तुम्ही त्याला तूप लावून घ्या. आता आपलं इथं मोहन जे आहे ते सगळ्याला व्यवस्थित लावून झालं आहे. थोडंसं अशी मुठ्ठी बांधून बघायची, बघू शकता हे असं याचा गोळा तयार होतो, म्हणजे आपलं मोहन इथे हे परफेक्ट आहे. आणि आपण इथे रवा घालून घेतला ना तर रव्यामुळे पण आपले मोदक एकदम खुसखुशीत होतात, म्हणून मी इथे अर्धा रवा आणि अर्धा पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. मध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे भिजवून घेऊया. तर आपल्याला हा खूप घट्ट गोळा नाही भिजवायचा, कारण आपण याच्यामध्ये रवा घातला आहे ना, तर रवा मुरायसाठी आपल्याला थोडं पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे एकदम टाईट आपण याला भिजवू नाही. अजून मी थोडं पाणी घालून घेते त्याच्यामध्ये.
आपला गोळा जे आहे ते भिजवून झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट भिजवून घेतलेला आहे, मी खूप टाईट केलेला नाही आहे हा गोळा. आता या कणकेवरती झाकण ठेवून याला 15 मिनिट आपल्याला मुरू द्यायचं आहे. आता त्याच कपाने अर्धा कप हे किसून घेतलेलं सुकं खोबरं आहे ते घेऊन घेऊ आपण. तर हे थोडंसं दाबून भरते मी, एकदम वरवर नाही भरत, हलकं असतं, पटकन भरल्या जातं. सालासहित घ्यायचं आहे आपल्याला. मी आधीच किसून घेतलं होतं कारण गणपती येणार आहे, त्याच्यामुळे ही पूर्वतयारी जी आहे ती माझी सुरू आहे सगळी. सो अशा पद्धतीने मी हे घेऊन घेतलं. इथे मी गॅसवरती कढई ठेवून दिलेली आणि गॅसला ऑन केलेला आहे आणि हा खोबरा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हा खोबरा किस हलकासा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, ब्राऊन वगैरे अजिबात करायचं नाही, जस्ट यातलं मॉइश्चर आपल्याला काढायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की मोदकाला एक खमंगपणा तर येतोच आणि आपले मोदक पण टिकतात किंवा नारळाचा वास वगैरे येत नाही. म्हणजे हे आपण असं हाताने थोडं चेक करायचं, आपल्या हाताला हे गरम लागलं की गॅस बंद करून द्यायचा, बस एवढंच आपल्याला भाजून घ्यायचं. मी चेक करून घेते. तर झालंय, छान गरम झालेलं आहे खोबरं. इथे पटकन मी गॅस बंद करून देते. आता मी एका प्लेटमध्ये हे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये खसखस भाजून घेऊया. तर अर्धा टेबलस्पून ही खसखस आहे आणि या खसखसला अगदी मंद आचेवरती मी भाजून घेते. पटकन दोन्ही वस्तू नाजूक आहे, म्हणजे आपलं खोबरं पण आणि खसखस पण, म्हणून मी सोबत भाजलं नाही हे. आणि दोन्हीही व्यवस्थित भाजले गेले पाहिजे म्हणून आपण असं वेगवेगळं भाजून घेतो आहे. इथे आपली खसखस पण भाजून झालेली आहे. हलकासा रंग चेंज झाला किंवा तडतडायला लागली की लगेच गॅस बंद करून द्यायचा. आणि ही खसखस पण मी त्या खोबऱ्याच्या किसामध्ये टाकून घेते. खसखस आणि भाजून घेतलेलं खोबरं थंड झालेलं आहे. आपण थोडंसं हाताच्या साहाय्याने असं कुचकरून घेऊ, खूप जास्त नाही कुचकरायचं, असंच थोडंसं हलकं, म्हणजे लांब लांब एखादा किस असेल ना तर तो थोडासा तुटून जातो बस. आणि त्यानंतर हा अर्धा कप जे आहे तो आपण गूळ घेऊन घेतलेला. तर गुळाला मी किसून घेतलेलं, गुळाला किसूनच घ्यायचं म्हणजे पटकन मिक्स होतो आणि सगळीकडे व्यवस्थित लागतो. तर आता याच्यामध्ये आपण हा मिक्स करून घेऊ गूळ. अगदी परफेक्ट आहे हे प्रमाण. आणि याच्यामध्ये दुसरे काही जिन्नस घालायची गरज नाही. हे गूळ, खोबरं आणि खसखस आणि हे मोदक इतके खमंग होतात, त्याच्यामुळे ना याच्यामध्ये कुठलं ड्रायफ्रूट्स टाकायची गरज ना वेलची पूड घालायची गरज. आता हे व्यवस्थित आपण थोडं मिक्स करून घेऊ. तर खूप रब करून नाही करायचं, असं हलक्या हातानेच मी हे मिक्स करते. पण इथे आपला गूळ पण छान मिक्स झालेला आहे आणि इथे आपलं मोदकाचं सारण पण तयार आहे. पातीची कणिक चेक करून घेऊया. येस, छान मुरलाय रवा आपला याच्यामधला. आपण थोडा वेळ याची मॉलिश करून घेऊ. बघू, आता मी हाताला थोडं तेल लावून घेतलं आहे, थोडं घेतलं, अगदी पाव चमचा असेल किंवा 5-6 थेंब असतील मी घेतले, ते आपण या कणकेला लावून घेऊ, म्हणजे काय होईल ती कडक येणार नाही, अशी सॉफ्ट राहील. इथे आपलं सारण आणि मोदकाची पाती दोन्हीही तयार आहे. आपण आता मोदक करायला घेऊ. आणि तुमची जर ही कणिक मुरली नसेल ना तर थोडा वेळ अजून तुम्ही 10 मिनिट वगैरे झाकून ठेवून द्यायची, पण ते व्यवस्थित मुरली पाहिजे. रवा जो आहे त्याच्यामधला ती एक काळजी घ्यायची. आपले मोदक जे आहे ते एकसारखे यायला पाहिजे, त्यासाठी आपण सारख्या आकाराचे याचे गोळे तयार करून घेऊ. म्हणून मी पोळपाटावरती असं थोडंसं लांब करून घेते, म्हणजे सगळ्या मोदकाची साईज जी आहे ती एकसारखी होते आणि दिसायलाही सुबक दिसते. कापून घेऊ. 2 3 4 5 6 7 काढून घेते मी थोडं हे, म्हणजे ती लोळी इकडे घ्यायला बरं होईल. आणि आपले हे एकसारखे कट करून झाले. आता आपण याचे गोल गोल असे गोळे करून घेऊ सगळ्याचे, म्हणजे करायला आपल्याला सोपं जातं. हे सगळं तयार असेल तर पटापट सारण भरून आपले मोदक लवकर तयार होतात. आणि इथे आपले गोळे पण तयार आहे. आता मी त्याच्यामधला एक गोळा घेऊन घेतला. तर इथे तुम्ही ही पाती जी आहे मोदकाची, ही एक तर हाताने पण करू शकता किंवा पोळपाटावरती पण करू शकता. याला असं शेप देऊन देऊ की जेणेकरून आपलं सारण जे आहे ते मध्यभागी बसायला पाहिजे. आणि आपण आता या गोळ्याला एक्सटेंड करू. तर या बोटाच्या साहाय्याने आपल्याला करायचं आहे. ही जी दोन बोटं असते ना, याच्या साहाय्याने आपल्याला हे लांबवायचं आहे. तर साईड जी आहे ना त्या लांबवत जायच्या आणि त्या पातळ करायच्या. बाकी मधला पोर्शन थोडा जाडसरच राहू द्यायचा, कारण तो बुडाशी असतो ना त्याच्यामुळे, आणि तिथे सारण असतं सेंटरमध्ये, तो जर पातळ झाला तर सारण बाहेर पडू शकतं म्हणून. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली पाती तयार झालेली आहे. बघा सेंटरमध्ये जे आहे ते मी थोडीशी जाडसर ठेवली, तुम्हाला दिसत असेल, आणि कडेला जे आहे ते पातळसर आहे. तर जे सारण आहे ना, सारणाचे पण असे रफली गोळे तयार करून घेतले, म्हणजे आपण पटकन उचलून याच्यामध्ये ठेवू शकतो. म्हणजे आपण आज याला ना थोडंसं सुबक बनवून घेऊ, म्हणजे दिसायलाही बरं दिसते. तर याच्या मी कळ्या पाडून घेते. तर कळ्या कशा पाडायचं ना, हा जो अंगठा आहे तर अंगठ्याने हे थोडंसं असं इकडे लोटायचं, असं पकडून ठेवायचं, आणि हे जे दोन बोटं आहेत तर यांनी अशी ही कळी तयार करायची. बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण हे थोड्या थोड्या अंतरावरती अशा कळ्या तयार करून घेऊ. थोडंसं या अंगठ्याचा असा त्याला बाहेर काढायचं आणि हा प्रेस करायचा. थोडा हाताने हे मूव करत जायचं आपलं, जेवढ्या बसतील तेवढ्या. आणि आता ना हे थोडंसं चिमटीत मी खालून पण ओढून घेते, म्हणजे काय होईल तर खालपर्यंत आपली कळी दिसते. तसं चिमटीत बाहेर आलेला पोर्शन जो आहे ना तो थोडासा खालचा पण ओढून घ्यायचा अशा पद्धतीने. तुम्ही एक दोनदा ट्राय केला ना तर जमतं हे. तसेच बघू शकता हे सगळे इकडून मी असे काढून घेतलेले. आणि आता हे जे सेंटर आहे तर त्या सेंटरमध्ये आपण हा लड्डू ठेवून देऊ. आणि आता आपल्याला याला सील करायचं आहे. तर थोडंसं हलक्या हाताने करायचं, थोडंसं वाटल्यास तुम्ही हे दाबून घेऊ शकता वरती आलं असेल तर. आणि हळूहळू आपण याला पॅक करून घेऊ.
थोडासा मोदकाचा शेप देऊन द्यायचा, हा जो आकार आहे ना थोडा वरती येऊ द्यायचा. आणि तुम्ही बघू शकता दिसतंय ना कळ्या. आणि आता ह्या कळ्या ज्या आहे ना त्या थोड्याशा तुम्ही हाताच्या साहाय्याने अशा बाहेर काढून घ्यायचं, कारण ते सील करता करता ज्या कळ्या ज्या आहे ना त्या मिटतातच. त्यानंतर आपण शेवटी काढू शकतो वरती, किंवा तुम्ही हे दुसऱ्याही पद्धतीने करू शकता. तर ही पाती तयार झालेली आहे इथे मोदकासाठी. त्याच्यामध्ये सारण टाकून द्यायचं सेंटरमध्ये. तर हे सारण टाकलं की आपण आता इथे कळ्या पाडायला घेऊ. तर काय करायचं ना, परत तीच प्रोसिजर तीच आहे, फक्त पहिले सुरुवातीला आपण कळ्या पाडल्या होत्या, इथे आपण सारण ठेवलं आणि नंतर कळ्या पाडतोय. तर तुम्हाला जे सोयीचं जाईल ना तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी जवळजवळ थोड्या पाडून घ्यायच्या. आणि आता हलक्या हाताने आपला हा मोदक आपण बंद करून देऊ. थोडंसं आतमध्ये बाहेर येत असेल सारण तर दाबून द्यायचं आणि हलक्या हाताने हे बंद करायचं. येस, बघू शकता. पण हे सगळ्या कळ्याचे जे हे आहे ना ते सगळे आले पाहिजे, व्यवस्थित आपला मोदक सील झाला पाहिजे, नाहीतर तेलामध्ये जेव्हा आपण तळू ना तेव्हा तो फुटायला नको, म्हणून हा व्यवस्थित सील करून घ्यायचा. बघू शकता, असंही तुम्ही करू शकता. आता ह्या दबलेल्या थोड्या कळ्या आहे ना तर त्या हाताच्या मदतीने असं बाहेर काढून घ्यायचं. बघू शकता, असंही तुम्ही तयार करू शकता. आणि इथे आपले सगळे मोदक वळवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या मोदकांना किती छान अशा कळ्या आलेल्या आहे, बघू शकता. आणि चला आपण पटकन आता हे तळून घेऊया. इथे आपण गॅस ऑन करून गॅसवरती कढई ठेवून दिलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालून घेऊया. आपल्याला मोदक तळायचे आहे, त्यासाठी तेलाला आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. आता इथे आपलं तेल जे आहे ते परफेक्ट गरम झालेलं आहे. आपण मोदक त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे मोदक आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहे. खूप हाय फ्लेमवरती मोदक तळायचे नाही आणि जेवढे बसतील तेवढेच मोदक आपण याच्यामध्ये टाकून घेऊ, खूप जास्त घालायचे नाही. थोडंसं ना झाऱ्याच्या साहाय्याने याच्यावरती तेल झोकायचं, कारण आपण तेल जे आहे ते एवढं टाकलं नाही, नाहीतर काय होते आपण दुसऱ्या बाजूने जेव्हा शेकतो ना तर त्याचं टोक जे आहे ते मिटायला नको, म्हणून त्याच्यावरती तेल असं झोकायचं, म्हणजे त्याचं टोक जे आहे ते पण तळल्या गेलं पाहिजे. थोडंसं हळूहळू याला आपण हे करत राहू आणि याला छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर अजिबात घाई करायची नाही इथे, अगदी भरपूर वेळ द्यायचा छान आणि सावकाश तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण असं तेल झोकल्यामुळे काय होतं, त्याच्या ज्या टिप्स आहे मोदकाच्या त्या पण व्यवस्थित राहतात. आता आपण याला थोडंसं पलटवून घेऊ. लगेच पलटवायचं नाही, नाहीतर त्याच्या टिप्स ज्या आहे त्या मोडल्या जातात. मोदकांना आपण आता सरळ करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मोदक जे आहे आपले खालच्या बाजूनी पण छान मस्त टोकाकडून पण सोनेरी असे तळल्या गेलेले आहे. आपली डिझाईन पण बघू शकता, कुठेही डिझाईन आपली मोडलेली नाही आहे, त्याचे टोकं पण अगदी टोकदारच आहे आणि मोदक आपला फाटला पण नाही आहे, अगदी परफेक्ट आपला मोदक झालेला आहे.
बघू शकता. आणि छान मस्त सोनेरी आपले मोदक हे तयार झालेले आहे. आणि इथे आपले मोदक अगदी तळून झाले आहे. आपण हे सगळे काढून घेऊया आता. आणि राहिलेले मोदक पण आपण अशाच पद्धतीने तळून घेऊ. बघू शकता छान तळल्या गेले. आणि आता जेव्हा दुसरी बॅच आपण टाकतो ना तर तेव्हा तेलाला परत गरम होऊ द्यायचं, लगेच इमिजिएट मोदक त्याच्यामध्ये टाकायचे नाही. हे काढून झाल्यानंतर थोडंसं तेल तापल्यानंतर मग ते दुसरी बॅच घालायची. Yes, perfect. अजून थंडे व्हायचे आहे मोदक. आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की खमंग तळल्या गेले आहे. तुम्ही हे मोदक झाऱ्याच्या साहाय्याने पण तेलामध्ये सोडू शकता, कारण डायरेक्ट सोडले ना तर तेल आहे त्याच्यामुळे तेल उडण्याची शक्यता असते. तर तुम्हाला जर असं वाटत असेल अनकम्फर्टेबल तर तुम्ही या झाऱ्याच्या साहाय्याने पण मोदक तेलामध्ये टाकू शकता अशा पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता इथे आपले सगळे मोदक तळून झालेले आहे. छान सगळ्या मोदकाचा रंग बघा अगदी एकसारखा आलेला आहे, मस्त सोनेरी खरपूस असे तळल्या गेले आहे. तळणीच्या मोदकापासूनच गणेशोत्सवाच्या तयारीची सुरुवात झाली आहे, त्याच्यामुळे हा पहिल्यांदा मोदक आपण बाप्पाला दाखवू. बाप्पा पण समोरच आहे. तुम्ही तळणीचे मोदक तर तयार करत असाल, पण एकदा मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने नक्की करून बघा. खूप छान मोदक हे तयार होतात. आपण मैदा अजिबात इथे वापरलेला नाही आहे. आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.